नमस्कार मित्रांनो, पाहूया तुला जपणार आहे मालिकेतील कलाकारांचे खरे नाव, वय आणि मानधन. अंबिका म्हणजेच अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर. प्रतीक्षाचं 2025नुसार वय आहे 27 वर्ष. ती एका एपिसोडसाठी अंदाजे 15,000 रुपये चार्ज करते. मीरा म्हणजेच अभिनेत्री महिमा म्हात्रे. महिमाचं वय आहे 2025नुसार 24 वर्ष. ती एका एपिसोडसाठी अंदाजे 20,000 रुपये चार्ज करते. मंजिरी म्हणजेच अभिनेत्री शर्वरी लोहकरे. शर्वरी यांचं वय आहे 43 वर्ष. त्या एका एपिसोडसाठी अंदाजे 18,000 रुपये चार्ज करतात. अथर्व म्हणजेच अभिनेता नीरज गोस्वामी. अथर्वचं वय आहे 26 वर्ष. अथर्व एका एपिसोडसाठी अंदाजे 32,000 रुपये चार्ज करतो. माया म्हणजेच अभिनेत्री रुचा गायकवाड. रुचा हिचं वय आहे 2025नुसार 28 वर्ष. रुचा एका एपिसोडसाठी अंदाजे 22,000 रुपये चार्ज करते. अनन्या म्हणजेच अभिनेत्री तनिष्का विशे. तनिष्का हिचं 2025नुसार वय आहे 24 वर्ष. तनिष्का ही एका एपिसोडसाठी अंदाजे 12,000 रुपये चार्ज करते. वेदा म्हणजेच बालकलाकार आदिकी कसबे. आदिकी
आदिकीचं वय आहे 2025नुसार 7 वर्ष.
ती एका एपिसोडसाठी अंदाजे 10,000 रुपये चार्ज करते.